नाशिक येथे पार पडलेल्या नॅशनल मास्टर्स ॲथलेटिक चॅम्पियनशिप 2026 स्पर्धेत पोलीस हवालदार इब्राहिम अरभावी यांचे घवघवीत यश, 5 सुवर्ण पदकांची कमाई. नॅशनल मास्टर्स ॲथलेटिक चॅम्पियनशिप 2026 नाशिक, महाराष्ट्र राज्य येथे झालेल्या स्पर्धेत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, लोहमार्ग पुणे युनिट, मिरज पोलीस हवालदार इब्राहिम अरभावी यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. या स्पर्धेत भारतीय प्रतिनिधित्व करून लांब उडीमध्ये सुवर्णपदक, 110 मीटर अडथळा शर्यतमध्ये सुवर्णपदक, तिहेरी उडीमध्ये सुवर्णपदक, 4400 मिक्स रिलेमध्ये सुवर्णपदक, 4400 रिले सुवर्णपदक असे एकूण 5 सुवर्णपदके पटकावलेले आहेत. सर्व नॅशनल मास्टर्स ॲथलेटिक चॅम्पियनशिप 2026 नाशिक, महाराष्ट्र राज्य या स्पर्धेत एकूण त्यांची वर्ल्ड मास्टर्स ॲथलेटिक चॅम्पियनशिपमधील 2026 थायलंड या स्पर्धेकरिता निवड झालेली आहे. इब्राहिम अरभावी हे जिल्हा क्रीडा संकुल मिरज येथे सराव करत आहेत. पोलीस हवालदार इब्राहिम अरभावी यांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल देशात सर्वत्र आणि पोलीस दलात त्यांचे कौतुक केले जाते आहे. सदर स्पर्धेस लोहमार्ग पुणे पोलीस अधीक्षक अश्विनी सानप, अप्पर पोलीस अधीक्षक रोहिदास पवार, LCB सहाय्यक पोलीस निरीक्षक बाळासाहेब अंतरकर, मिरज लोहमार्ग पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली गोरड यांचे मार्गदर्शन लाभले आहे. Bureau report, SBN Marathi, Nashik.